राज्यामध्ये सोयाबीनचा पेरा बावन्न लाख हेक्टरपेक्षा जास्त झालाय. शिवाय यावर्षी सोयाबीनचे विक्रमी उत्पन्न होण्याचीही अपेक्षा व्यक्त केली जाते. अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनची हमी भावापेक्षा कमी दरानं खरेदी केली जात होती. सोयाबीनची नव्वद दिवस हमी भावाने खरेदी करण्याचा निर्णयापाठोपाठ केंद्र सरकारने खाद्यतेलावरील आयात शुल्क वीस टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चांगला भाव मिळेल असा विश्वास कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी व्यक्त केला. तसंच या निर्णयाबद्दल त्यांनी केंद्र सरकारचा आभार सुद्धा मानला आहे. राज्यामध्ये सोयाबीनचा पेरा बावन्न लाख हेक्टरपेक्षा जास्त झालाय. त्यामुळे सोयाबीनचे उत्पन्न वाढणार असल्याची अपेक्षा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली. अशावेळी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला योग्य भाव मिळावा यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे हे सातत्याने प्रयत्न करत असतात. त्याच दृष्टिकोनातून त्यांनी केंद्र शासनाकडे सोयाबीनची हमी भावाने खरेदी करावी, खाद्यतेल, soya milk, soya cake इत्यादी उत्पादने आयात करण्यास शुल्क लावावे, तसेच सोयाबीनच्या निर्यातीसाठी प्रत्येक क्विंटल मागे किमान पन्नास डॉलर इतके अनुदान द्यावे अशा मागण्या मुंडे यांनी केल्या होत्या. त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं असून केंद्र शासनाने मागील आठवड्यातच सोयाबीनची नव्वद दिवस हमी भावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर काल खाद्यतेलावरही आयात शुल्क वीस टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आपण केलेल्या तीन पैकी दोन मागण्या मान्य केल्याबद्दल धनंजय मुंडे यांनी ट्विटर या सोशल प्लॅटफॉर्मद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल तसेच या निर्णयासाठी सातत्याने आग्रह धरणारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आभार मानले. कच्च्या खाद्यतेलावर पूर्वी पाच दशांश पाच टक्के आयात शुल्क होते, ते आता सत्तावीस दशांश पाच टक्के असणार आहे. तर रिफाईंड तेलावरील आयात शुल्क पूर्वीच्या तेरा दशांश पंच्याहत्तर टक्क्यावरून आता पस्तीस दशांश पंच्याहत्तर टक्के इतके वाढवण्यात आले आहे. सोयाबीनला हमीभाव मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शिवाय यावर्षी सोयाबीनचे विक्रमी उत्पन्न होण्याचीही अपेक्षा व्यक्त केली जाते. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी सोयाबीनची हमीभावाने खरेदी व्हावी अशी मागणी करत होते. अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनची हमी भावापेक्षा कमी दरानं खरेदी केली जात होती. त्यामुळे कृषी मंत्री मुंडे यांनी सोयाबीनची हमी भावाने खरेदी करावी अशी सरकारकडे मागणी केली होती. तसेच खाद्यतेल, soya milk, soya केक इत्यादी उत्पादनात आयात करण्यास शुल्क लावावे अशी मागणी सुद्धा त्यांनी केली होती. या दोन्ही मागण्या मान्य झाल्याने शेतकऱ्यांना सुगीचे दिवस येणार असल्याची अपेक्षाही मुंडे यांनी व्यक्त केली.